नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the cave हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याचं Imagery Explanation, त्याची प्रकाश आणि सावली बाजू आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते, तर चला बघूया. The cave हे कार्ड आंतरिक प्रवास, आत्मपरीक्षण आणि अंधाराशी सामना करण्याची गरज दर्शवतं. हे कार्ड दाखवतं की तुम्हाला स्वतःच्या आत खोल जाऊन तुमच्या भीती, दुःख आणि छायांना, सावल्यांना सामोरं जायचं आहे. गुहेत जसं प्रकाश कमी असतो तसंच हे कार्ड स्वतःच्या अंधाऱ्या बाजूला समजून घेण्याचा आणि त्यातून प्रकाश शोधण्याचा एक आध्यात्मिक टप्पा सुचवत आहे. ही गूढ जागा जरी असली तरी तीच तुमचं शुद्ध स्वरूप आणि आंतरिक बळ उलगडू शकते. आता आपण बघणार आहोत या कार्डच्या प्रतिमेचं विश्लेषण. म्हणजेच या कार्डमध्ये एक गुहेसारखी काळी जागा आहे जिच्यामध्ये एका व्यक्तीचे भीतीने गुंडाळलेले हात आणि अंधारातून डोकावणारे डोळे दिसतात. हे भीती, संरक्षण आणि आंतरिक संघर्षाचं प्रतीक आहे. वरच्या बाजूला एक तेजस्वी प्रकाश किरण आहे जो डोक्याच्या मध्यभागी म्हणजे तिसऱ्या डोळ्याच्या ठिकाणी आहे. हे जाणीव, अंतर्ज्ञान आणि आत्मजागरूकतेचे संकेत आहे. गुहेच्या भोवती असलेली रचना ही झाडाझुडपांसारखी गुंतागुंत दर्शवते, जणू एक आव्हानात्मक वाट आहे जी हळूहळू आत घेऊन जात आहे. आता आपण या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे प्रकाश पैलू म्हणजे सकारात्मक पैलू दर्शवते. तुम्ही धैर्याने स्वतःच्या आंतरिक अंधाराशी सामना करत आहात असं ही प्रकाश बाजू दर्शवते. स्वतःच्या खोल भावना, जुन्या जखमा आणि दुखरे अनुभव यांना स्वीकारून त्यावर उपचार करण्याची प्रक्रिया चालू आहे असे हे दर्शवते. ही गुहा म्हणजे एक तपश्चर्या केंद्र आहे. इथेच मौनात बळ आणि एकांतात स्पष्टता मिळते. अंधारातून तुम्हाला अंतर्ज्ञान आणि नवीन अंतर्दृष्टी मिळत आहे असे हे प्रकाश बाजू दर्शवते. आता आपण बघणार आहोत शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली बाजू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते, शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही भीती, अपराध भावना किंवा दुःखातून बाहेर यायला तयार नसू शकता. ही गुहा निर्बंध, एकटेपणा आणि तटस्थतेचं प्रतीक देखील ठरू शकते, जिथे तुम्ही स्वतःलाच कैद केलं आहे असं तुम्हाला वाटू शकते. तुम्ही खऱ्या भावनांना टाळत आहात, फक्त बाहेरूनच शांत दिसता पण आतून अस्वस्थ आहात. आत्मपरीक्षण टाळल्याने आत्मिक प्रगती थांबते. आता आपण बघणार आहोत तुमच्या आयुष्यामध्ये या कार्डचा काय संदर्भ आहे.
हे कार्ड सांगतं की तुम्ही सध्या अशा टप्प्यावर आहात जिथे स्वतःच्या भावनांना टाळण्याऐवजी त्यांच्याकडे पाहण्याची आणि स्वीकारण्याची गरज आहे. तुम्ही बऱ्याच काळापासून भावनिक किंवा मानसिक पातळीवर अंधारात चालत आहात, पण त्या अंधारातच तुमचा प्रकाश दडलेला आहे. जसं गुहेत शांतता असते, तसंच तुमच्यासाठी सध्या स्वतःसोबत वेळ घालवणं, डायरी लिहिणं, ध्यान करणं किंवा जुन्या जखमा समजून घेणं खूप उपयोगी ठरू शकते. आता आपण बघणार आहोत या कार्डमधून तुम्हाला काय संदेश मिळतो आहे. तुम्ही ज्याला टाळता त्याच गोष्टीतून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. गुहेतील शांतता, एकांत आणि अंधार हे शाप नाहीत, तर ते वरदान आहेत. स्वतःपासून पळू नका, आत शिरा, सत्य समोर येऊ द्या. Face it, feel it and release it. तुमचं अंतरंगच तुम्हाला सर्वात मोठं उत्तर देऊ शकतं. तिसऱ्या डोळ्याचा प्रकाश तुम्हाला मार्ग दाखवत आहे, विश्वास ठेवा. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.